पुणे अपघात प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. अशा ससूनमध्ये अल्पवयीन आरोपीचे ब्लड रिपोर्ट बदलण्यात आल्याचा मोठा खुलासा करण्यात आला. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरलोर या दोन डॉक्टरांना या प्रकरणी अटक करण्यात आली. आरोपीच्या वडिलांकडून तीन लाख रुपये लाच घेऊन अल्पवयीन आरोपीचे ब्लड कचऱ्यात फेकून देत दुसऱ्याच एका व्यक्तीचे ब्लड सॅम्पल घेऊन फेक रिपोर्ट बनवल्याचा आरोप या दोन्ही डॉक्टरांवरती आहे. यासोबतच शिपाई अमित घटकांबळे यांना देखील या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामुळे ससूनमधल्या भ्रष्ट कारभाराची लक्तरं सगळ्यांसमोर आली. त्यानंतर ससूनच्या भ्रष्ट कारभाराच्या चौकशीसाठी तीन जणांची एस I T समिती नेमण्यात आली. या समितीच्या अध्यक्षपदी ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर जे जे हॉस्पिटल रुग्णालयाच्या अधिष्ठाता Dr. Pallavi Saple यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्यासोबतच या समितीमध्ये डॉक्टर गजानन चव्हाण आणि डॉक्टर सुधीर चौधरी यांची देखील नियुक्ती करण्यात आली. मात्र Dr. Pallavi Saple यांच्या नियुक्तीवरून विरोधकांनी ताशेरे ओढले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी या संदर्भात सोशल मीडियावरती पोस्ट करत या नियुक्तीपदावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दानवेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, चौकशी करणारे किती स्वच्छ आहेत. सरकारने पुण्यातील ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांची चौकशी करण्यास नेमलेल्या तिघांच्या समितीचे अध्यक्षपद जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता Dr. Pallavi Saple यांच्याकडे दिले. मुळात डॉक्टर सापळे या कमिशन घेतल्याशिवाय औषधी यंत्रसामग्री खरेदीच्या कागदावरती सही करत नाही असा आरोप सत्ताधारी पक्षाच्या आमदार यामिनी जाधव यांनी यापूर्वी केला होता. यावर चौकशी समिती नेमण्याचे सरकारने विधानसभेमध्ये घोषणाही केली होती. ससून प्रकरणी चौकशीच्या फेऱ्यातील व्यक्ती नेमणे म्हणजे सरकारच्या हेतूवर शंका आणणारे आहे. ही चौकशी समिती आम्हाला मंजूर नाही. चौकशीसाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या मार्फत करण्यात यावी. उलट सापळे यांच्यावरील आरोपांचे पुढे काय झाले हे सरकारनं सांगावं. हे असलं तरी अधिकारी नेमून हेच सिद्ध होते की पुणे प्रकरणी सरकार अजूनही गंभीर नाही. असे अधिकारी नेमले असतील तर तपासाअंती काय समोर येईल हे कोणीच आता सांगू शकत नाही. त्याला चौकशीचा ड्रामा करण्याची गरज नाही. मुळात ससूनचे डॉक्टर त्यांनी इमान विकून केलेला कारभार याचा आमदार सुनील टिंगरे यांच्याशी काही संबंध आहे का हे देखील तपासले गेले पाहिजे. हे आमदार अपघात झाल्यावर का पोलीस ठाण्यामध्ये जाऊन बसले होते याचं उत्तर अजूनही त्यांनी दिलेले नाही. म्हणून चौकशीची व्याप्ती वाढली पाहिजे असं दानवेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. डॉक्टर सापळे भाड्याची गाडी वापरतात आणि महिन्याला त्यांचं एक लाख रुपयांचं बिल शासनाला सादर करण्यात येतं. हा खर्च सत्तर ते ऐंशी लाख रुपये आहे. एवढंच नाही, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रक्तसंक्रमण शास्त्र विभागात असताना रक्तातील प्लाझ्मा विकून शासनाच्या परवानगीशिवाय त्यांनी तेरा लाख रुपये जमा केले होते. या पैशांतून रुग्णवाहिका खरेदी करून ती आईने दान दिल्याचं सांगितलं. या संदर्भातील वृत्त एबीपी माझानं दिलं. आता दानवेंच्या या आरोपानंतर सापळ्यांच्या नियुक्ती बदलणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी पुणे अपघातातील या संपूर्ण प्रकरणाविषयी, या कारभाराविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.